हॅलो गायज, मी Bhagyashri Jadhav तुमचं स्वागत करते आपल्या एका नवीन vlogमध्ये. तर आज होता संडे आणि संडे असला ना की माझं सगळं काम कसं स्लोच असतं, कारण नित्याच्या पप्पालासुद्धा दुपारपासून सुट्टी असते. सो आठवड्यातला एक दिवस स्लो मोशनमध्येच घालवते मी. तर इथे मी पटकन कणिक मळून घेतली आणि भाजी बनवायला घेतली. आज बनवणार होते मी शिमला मिरची. तशी शिमला मिरची तर मला काही आवडत नाही, तरी पण रोज रोज तेच खाऊन कंटाळा आला की कधीतरी बनवावं लागतं. इथे मी शिमला मिरची धुवून अशी मस्त बारीक कट करून घेतली आणि कढईमध्ये थोडंसं तेल ओतून घेतलं. तेल गरम झाल्यानंतर इथे मी सगळी शिमला मिरची त्याच्यात मस्त अशी फ्राय करून घेतली. शिमला मिरची फ्राय करत होते आणि इकडे म्हटलं लगेच फोडणीची सुद्धा तयारी करू. मग इथे मी वांग्याला फोडणी देण्यासाठी थोडासा लसूण सोलून घेतला आणि इकडे माझं काम चालूच होतं मिरची फ्राय करायचं.
बायकांना ना
सगळ्यात मोठा पडलेला प्रश्न म्हणजे रोज भाजी काय करायची. तसं तेही बरोबरच आहे, कारण घरात खूप माणसं असली ना की प्रत्येक माणसाच्या आवडीनिवडी वेगवेगळ्या असतात. आणि ते आपली मिरचीसुद्धा फ्राय झाली होती आणि त्याच्यामध्ये मी थोडीशी हळद आणि चटणी टाकून घेतली. चटणी आणि हळद थोडीशी परतली आणि नंतर त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलं. तुम्ही शिमला मिरची कशी बनवता ते मला कमेंटमध्ये सांगा.
आम्ही
मी दोघंच राहत असल्यामुळं तसं मला फारसं टेन्शन येत नाही की भाजी काय बनवायची, कारण नित्याचे पप्पांना सगळं आवडीने खातात. त्याच्यामुळे मला असं वेगळं काही करायची जास्त गरज नाही पडत. इथे मी शिमला मिरची फ्राय करून घेतली आणि लगेच वांग्याला फोडणीसुद्धा देऊन घेतली. आणि वांगं तसं मला आवडतं बरं का, कारण वांगं नाही आवडत पण वांग्याचा रस्सा आवडतो. काय माहिती एकेकांना वांगं आवडतं पण मला रस्सा आवडतो. नंतर इथे दुपारी नित्याचं जेवणसुद्धा बनवायला घेतलं होतं मी. आणि आजकाल ना मॅडमना फोन हातातच पाहिजे असतो. जर तिच्याकडून फोन घेतला ना तर ती रडायलाच चालू करते. तिलाही मस्त असं भरवून घेतलं आणि ते लागलंच मी चपात्या बनवायला घेतल्या. आता तुम्ही म्हणाल मी रोज चपातीच का खाते, कारण इकडं ना असं ज्वारी वगैरे असं भेटत नाही. सो मला रोज चपातीच बनवावी लागते. गावाकडून जर आणली ना ज्वारी तरच भाकरी खायला भेटते, त्याच्यामुळे चपातीच बनवते. आणि ते मी चपाती करायला लागले की मॅडम लगेच येतात कणिक दे करत, आणि जर नाही दिली ना तर ती मग रडत बसते. आणि चपाती दिलेलं मॅडमना लगेच कळतं. इथं सगळ्या चपात्या बनवून घेतल्या आणि किचन कट्टासुद्धा साफ करून घेतला आणि नंतर लगेच जेवणसुद्धा केलं.
आज
संडे असल्यामुळे ना अचानकच प्लॅन झाला होता की कुठेतरी बाहेर जाऊया, कारण संडे हा एकच दिवस असतो की नित्याच्या पप्पाला सुट्टी असते, म्हणून मग आम्ही संडेचंच प्लॅनिंग करतो. आणि नित्यासुद्धा इथे मस्त दुपारी एक झोप काढून उठली होती आणि बाहेर जाण्यासाठी आम्ही अशा रेडी झालो होतो. आणि चला मग जाऊयात बाहेर कुठे ते सांगते मी पुढे. जाताना गाडीमध्ये पेट्रोलसुद्धा टाकून घेतलं होतं, कारण जाता येताना प्रॉब्लेम नको ना म्हणून. तर आम्ही निघालो होतो ध्यानलिंगमला, म्हणजेच ईशा फाउंडेशनला. कोईमतूरपासून अवघ्या 30 किलोमीटर अंतरावर हे ठिकाण आहे. याच्या आधी बऱ्याचदा आम्ही इथे आलो आहे, पण नित्या चालायला लागल्यापासून पहिल्यांदाच निघालो होतो.
आणि जाताना वाटेत नारळ पाणी दिसत होतं. ऊनही होतं, म्हणलं घेऊया पिऊन. मग काय, थांबलो नारळ पाणी प्यायला. आम्ही दोघांनी तर पिलं, पण नित्याला काय प्यायचं नव्हतं. इकडचा भाग तसा नारळ आणि तांदळासाठी प्रसिद्ध असला ना, तरी नारळ पाणी 50 रुपयाला होतं बरं का. नारळ पाणी पिलो आणि निघालो. त्या तर पेंगायलाच लागली होती. तशी लहान मुलं काय गाडीवर झोपतातच, हवा लागेल तशी. जाताना ना अशी दोन्ही बाजूनी नारळाची झाडेच झाडे होती. जाताना हे दृश्य बघायला तर खूप भारी वाटत होतं. सो फायनली आम्ही पोहोचलो आणि तिथली एंट्री ही अशी आहे. एंट्री करताना तर असं झालं होतं की पोहोचलो बाबा एकदाचं, पण आतमध्ये ना इतकं ट्रॅफिक लागलं होतं की ते बघून वाटलं इथे किती वेळ जातोय काय माहिती. तशी बऱ्यापैकी संडेला खूपच जास्त गर्दी असते इथं, कारण संडेला ना सुट्टी असते ना, त्यामुळे बरेच लोक फिरायला येतात, जसे की आमच्यासारखे. गेल्या गेल्या मस्त अशी फुलांची झाडे दिसली आणि नित्य तर गार्डनमध्ये फिरायला सारखी फिरत होती. घरात ती अशी किती फिरणार ना, घर छोटंसं असल्यामुळे. अशी बाहेर आली की मनमोकळी फिरत असते. आणि इथलं निसर्गरम्य वातावरण बघून मन अगदी प्रसन्न झालं होतं. हे ठिकाण इतक्या छान जागेत वसलं आहे ना की असं वाटतं निसर्ग म्हणजे काय तो हाच. आणि खूप मोठ्या जागेत आहे बरं का हे ठिकाण. ही जागा जेवढी मोठी आहे ना तेवढी महाशिवरात्रीला कमीच पडते, कारण महाशिवरात्र खूप मोठ्या प्रकारे साजरी केली जाते. स्वतः सद्गुरू इथे या कार्यक्रमाला आलेले असतात. रात्रभर इथे वेगवेगळे कार्यक्रम सेलिब्रेट केले जातात. मस्त गायींचं दर्शनसुद्धा झालं आणि इथे बैलगाड्यासुद्धा आहेत. पुढे सांगतेच मी, चला. इथे ना गव्हर्मेंट बससुद्धा येते, म्हणजे गव्हर्मेंट बसमधूनही लोक हे ठिकाण बघायला येतात. तुम्ही जर इकडे कधी आलात ना तर या ठिकाणी नक्की व्हिजिट करा. अगदी बघण्यासारखं ठिकाण आहे हे. मस्त चारी बाजूने डोंगर, नारळाची भरपूर झाडे आहेत. मी आणि नित्या तर खूप एन्जॉय करत होतो. नित्या तर नुसती पळतच सुटली होती. तिला हात पकड म्हणलं तर हातही पकडायचा नव्हता. मग काय, पळ म्हणलं. इथे पाण्याची वगैरे पण सोय केलेली आहे. आणि हा अर्धा महादेवाचा स्टॅच्यूही खूप मोठा आहे. त्याकडे बघितलं ना असं वाटतं बापरे कधी बनवला असेल, जाऊ दे. आणि स्टॅच्यू समोर ना अशी छोटीशी जागा आहे, म्हणजे मंदिरासारखं आहे थोडक्यात. तिथेही महादेवाच्या मूर्त्या आहेत. माणसं इथे ध्यानाला सुद्धा बसलेली असतात. मस्त पुढे पाण्याचं कुंड आहे, त्यात कमळाचं फूल तर असलं भारी दिसत होतं ना, मस्तच. आणि मी आपली स्टॅच्यूजवळ फोटो काढत होते आणि बापले कुठे गायब झाले होते काय माहिती. नित्या नुसती फिरत होती आणि तिच्या मागे तिचे पप्पा फिरत होते. इकडे ना स्टॅच्यूच्या मागे सुद्धा आतमध्ये खूप काय आहे बघायला. आम्ही तर तिकडे काही गेलो नाही. ज्यांना जमत नाही त्यांच्यासाठी बैलगाड्या आणि अशा गाड्यासुद्धा आहेत. इथे अंधार पडत होता म्हणून आम्ही काही गेलो नाही. आणि तिकडे मोबाईलच नाही अलाउड वापरायला, तर आम्ही तरी जाऊन काय करणार ना. इथे स्क्रीनवरती तुमच्यासोबत शेअर करते की आतमध्ये काय काय आहे. तुम्हाला जर इन डिटेल माहिती हवी असेल तर यूट्यूबवर सर्च करा, तुम्हाला मिळून जाईल. नंतर इकडे रात्री नाईट शोही असतो. आम्ही काही थांबलो नाही, पण आधी केलेला व्हिडिओ आहे तो तुमच्यासोबत शेअर करते.
Seeing the splendor of this magnificent union, Ganas, his constant companions, asked, "What about us?" Are you or able to fathom? His ecstasy and intensity allowed him to transcend his physical form. Witnessing an individual human in union with the cosmos, they called him a yogi, as he was the first one, the Adiyogi.
नित्या तर आज इतकी फिरत होती ना, तरीसुद्धा मॅडम काय दमल्या नव्हत्या. आणि इथे ना अशी छोटी छोटी दुकानंसुद्धा आहेत की जिथे तुम्ही कपडे किंवा या छोट्याशा मूर्त्या वगैरे आहेत आणि खायलासुद्धा इथे छोटी छोटी दुकानं आहेत. इथे ना आम्ही मग फक्त दही पापडी घेतली होती, चटपटा आणि चहा घेतला होता, कारण एवढी भूक पण नव्हती, पण बाहेर आलं म्हटल्यावर काहीतरी खाल्लं तर पाहिजेच ना, म्हणून घेतलं होतं. आणि इथे नित्याला तर सगळं तिच्याच हातात घ्यायचं होतं. नंतर अंधारसुद्धा खूप पडला होता. नंतर आम्ही निघालो घरी यायला. घरी आल्यानंतर नित्याच्या पप्पाला विचारलं, तुम्ही काय खाणार? तर ते बोलले, असं काही भूक तर नाही आहे, पण उपाशी पोटी तर कसं झोपणार ना. मग म्हणलं हलकं फुलकं काहीतरी करूया. घरात पनीर शिल्लक होतं, मग घेतला पनीर राईसच बनवायला. मस्त असं पनीर आणि काजू फ्राय करून घेतलं आणि भाताला फोडणी द्यायला घेतली. याच्यामध्ये मग तेल आणि थोडंसं तूप घालून कांदा फ्राय केला आणि काही मसालेसुद्धा घालून मस्त असं सगळं फ्राय करून घेतलं. बाहेरून येऊन जेवण बनवायचं म्हणल्यावर तर खूप कंटाळा येतो, पण बायच्या जातीला ना हे तर करावंच लागतं. मग मस्त असं सगळं फोडणी देऊन त्याच्यामध्ये तांदूळ घालून घेतला. तांदूळ थोडासा भिजवला होता आणि इथे मी बासमती राईस वापरला होता बरं का. त्याचा पनीर राईस खूप छान होतो. नंतर मस्त असं कुकर लावून दिला. आतमध्ये जाऊन बघते तर काय, बाप लेक निवांत असे मोबाईल घेऊन पडले होते. नित्यासुद्धा मोबाईल घेऊन पडली होती. चालून चालून इतकी दमली होती ना की मॅडमचं लोळायचं काम चालू होतं. मस्त असा पनीर राईस तयार झाला होता. मग दोघांनी तिघांनी खाऊन घेतला. नित्याने सुद्धा थोडं त्यातलं पनीर खाल्लं आणि येता येता आईस्क्रीमसुद्धा घेऊन आलं होतं. मग मी आणि नित्याने बसून मस्त आईस्क्रीम खाऊन घेतलं आणि दिवसाचा शेवट केला.